माननीय पंतप्रधानांनी आपल्याला जे काही सांगितलं, आता नाही, आता नाही, माननीय पंतप्रधानांनी आपल्याला दोन हजार चौदाला जे काही सांगितलं होतं ते आठवणीनं लक्षात ठेवून मतदानाला जा. माननीय पंतप्रधानांनी आपल्याला दोन हजार चौदाला काय सांगितलं होतं ताई? मतदानाला जात असताना घरातल्या गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. सात तारखेला मतदानाला जाताना तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, गॅस सिलेंडरला एकदा नाही तीनदा नमस्कार करून जा. कारण चारशे रुपयाचा सिलेंडर बाराशे रुपयाला गेलाय, मग तीनदा नमस्कार करायला नको? देशाचे पंतप्रधान आहेत, आपण ऐकलं पाहिजे. त्यामुळे सात तारखेला मतदानाला जात असताना घरातल्या गॅस सिलेंडरला आवर्जून एकदा नाही तीनदा नमस्कार करून जा. जाताना सात तारखेला मतदानाला जात असताना दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करत असणाऱ्या आणि लाठी चार्जनं रक्तबंबाळ झालेल्या त्या शेतकऱ्यांचे चेहरे आठवून जा. सात तारखेला मतदानाला जात असताना भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्याच्या पोरानं निष्ठुरपणे गाडीखाली चिरडलेल्या त्या शेतकऱ्यांना आठवून जा. सात तारखेला मतदानाला जाताना आपल्या नात्यागोत्यात, आपल्या घरात जो बेरोजगार तरुण आढ्याकडे नजर लावून बसलाय त्या बेरोजगार तरुणाचा चेहरा आठवून जा.